आमच्या बाळाचा उद्या बर्थडे आहे. खूप कंबर दुखली आहे, खूप वेळची बसली आहे मी याला घेऊन, खूप वेळची.
ती रडणारं बाळ असू ते प्रॉपरली एक दोनच मिनिटात शांत होऊन जातं. बघा आता तो किती रडत होता.
मग तू दुधू पितो, ढेकर काढायचं असतं ना दुधू नंतर, मग त्रास होत नाही गॅसचा, है की नाही? तू जर ढेकर काढलं तर मग मला छान वाटेल. आ छुचू केली, मम्माला एकदम गार गार वाटलंय, मम्माला एकदम गार गार वाटलंय बेटा. आ ना म्हणा बच्चा हो नाही. सकाळपासून आज असं रडतोय, अजून मी नाश्ता केलेला नाही, काहीच केलेला नाही, काय समजत नाही. असं वाटतंय भूक लागतोय, भूक लागते म्हणून रडतोय, पण भूक पण नाही लागत आहे. मी त्याला पाजलंय भरपूर. नाही नाही, का रडतोय काही समजत नाहीये. लहान लेकराचं असंच असतं, म्हणजे का रडतात ना काही समजत पण नाही, त्याच्यामुळे तर अजून टेन्शन येतं. हा बेटा झोपत नाही, खूप किरकिर करतोय, खूप जास्त. रात्री तर यांना झोपून दिलं नाही, हे जागेच होते. त्याचं ढेकर काढावं म्हटलं पण ढेकर पण नाही काढत आहे. बघा आता अचानक असा झोपलाय, थोडा वेळ आता असं पडेल पडेल पडेल, परत अचानक डचकतो आणि त्याचं ब्रीद असं करतो, असं करतो आणि डचकून जातो आणि उठतो, मग परत रडायला लागतो. परत असं वाटतं की भूक लागली काय, पण थोड्या थोड्या वेळामध्ये तरी पण मी त्याला पाजते, पण जास्त पण कसं पाजू शकते, कारण की टाईम खूप मोठा नसतो ना असं. तर आता 11 वाजले सकाळचे, मी त्याला केव्हापासून घेऊन बसली आहे, तो असंच करतोय. त्याच्या पप्पापाशी पण राहत नाही आणि माझ्याकडे पण राहत नाही आहे. सर्दी झाली काय त्याला, थोडी आहे सर्दी तशी, म्हणजे खूप नाही आहे पण आहे. असं घसा त्याचा असं इथे छातीमध्ये घरघर होतं ज्यावेळेस तो झोपलेला असतो. बघा असं डचकला तो, परत परत डचकलाय. नाश्ता करायचा आहे, लवकर नाश्ता करावा लागतो, पण नाश्ता पण झाला नाही अजून. नाश्ता करते लवकर, रोज लवकर होत असतो पण अजून नाही. आता हे बाथरूममधून येतील, मी त्यांच्याकडे देते आणि नाश्ता वगैरे करून घेते. खूप कंबर दुखली आहे, खूप वेळची बसली आहे मी याला घेऊन, खूप वेळची, कारण की कंबर किती दुखतं म्हणजे तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, सांगायची गरज नाही किती कंबर दुखतं ते. हे आलेत आता, आता मी नाश्ता वगैरे करून घेते आणि ह्याला ना देते. धरा, थोडा बसलाय गप्पा आता, तो नाही रडत आहे, का चिडचिड करतोय काही समजत नाही आहे.
त्याचं ढेकर नाही काढलं त्याने, ढेकर काढावं लागेल थोडं. मी भरपूर प्रयत्न केले, पिला.
पिला का? किती पिला?
दुसरावाला शीट घेता का खाली? पण थांबा, राहू द्या थोडा वेळा.
हे आताच दिलं ना मी?
नाही नाही, मी चेंज नाही केलं. धरा. हो, ते तर डोळ्याचे देते थोडं हे झालं ते करायला. थोडंसं पुढे आहे ना. कशाने पुसू? माझ्यावर सगळी सुसू करून टाकले त्याने. त्याचं ते खालचं बाळ होतं पण बदलावं लागेल. खूप अवघड असतं खरंच. यांना तर यांची तर झोप नाही. हे म्हटले मी आता झोपून जाणार आहे दुपारी. आता हे दुपारी झोपतील. हे मला जास्त नाही उठवत तसं, फक्त दूध वगैरे पाजलं ना मग मग हे घेतात.
तर आता आमचं चाललं आहे ढेकर काढणं आणि ढेकर काढणं हे फीड दिल्यानंतर खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ही ढेकर सगळे न्यूबॉर्नची तर काढलीच पाहिजे, कारण की त्यांच्या पोटामध्ये जर अशी एअर जमा झाली किंवा काय तुम्ही ढेकर प्रॉपरली काढला नाही तर त्यांना एक तर डायजेशन होत नाही. सेकंड थिंग, ते थोड्या वेळानंतरच उलटी काढतात. उलटी काढणं म्हणजे तुम्ही जी फीड दिलेली त्यातलं कमीत कमी अर्धं जेवण त्यांचं परत बाहेर पडतं. सेकंड थिंग, त्यांच्या पोटामध्ये एअर असली तर त्यांना असं वाटतं एअरमुळं त्यांना त्यांचं पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यांना जेवढं न्यूट्रिशन आणि जेवढी फीड गेली पाहिजे जे ऑन जेवढी न्यूट्रिशन आणि जेवढी फीड त्यांना गेली पाहिजे ती जात नाही. असं वाटतं की पोट पूर्ण त्यांचं भरलेलं आहे, अशी गोष्ट. तर म्हणून ढेकर देणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ऑन
हो, थोडेसे रडतात बेबीज, पण ठीक आहे, तरी त्या गोष्टी गरजेच्या आहेतच.
नाही नाही, खूप इम्पॉर्टंट आहे ढेकर देणं.
असं लगेच हा म्हणजे रडलं तर लगेच ठेवून नाही द्यायचं.
जे बेबीला जेवढ्या गोष्टी अंगी लागल्या पाहिजे त्या गोष्टी अंगी लागतात, सगळ्या गोष्टी होतात. ढेकर काढणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हो, आणि अजून तर हे त्याला ना टमी टाईम वगैरे देतात ना, ते तुम्हाला मी नंतर नक्की दाखवेल.
आता काय आहे,
जर मी त्या शूट केलं ना तर मी तुम्हाला दाखवेल.
आज बाळाचे काका छोटे चुलते पण आलेले आहे.
छोटे म्हणजे नाही नाही, म्हणजे तुम्हीच ना.
माझ्यापेक्षा अजून छोटा अजून एक.
त्यालाच बाळाचे काका आलेले आहेत. काकाच म्हणणार ना तो?
काकाच म्हणून ना.
हा, काकाच म्हणणार. अंकल कोणाला म्हणतात मग?
आपलं इंग्लिश मध्ये म्हणणार.
इंग्लिशमध्ये म्हणा.
अच्छा, इंग्लिशमध्ये अंकल असते.
उद्या बड्डे करू हा तुझा. काय थीम ठेवली?
आमच्या बाळाचा उद्या बड्डे आहे, म्हणजेच 5 तारखेला बड्डे म्हणजे फर्स्ट मंथ कंप्लीट होणार आहे.
हा, काय थीम ठेवली काय?
तर उद्या 5 तारीख आहे, त्याचं उद्या वाढदिवसाचं प्लॅनिंग चालू आहे की कसं करायचं आहे. थीम अजून नाही डिसाईड केली आहे, बघू ना कसं करायचं आहे काय अजून नाही माहीत. सो त्याचा पण व्लॉग येईलच, मग उद्याचा व्लॉग नक्की बघा, त्यामध्ये खूप मस्त असेल सगळं. आणि काय काय कसं कसं आम्ही करणार आहोत ह्याचा फर्स्ट मंथवाला बर्थडे, तो पण नक्की बघा.
एवढी पप्पी नसती घ्यायची जास्त, थोडीशी एकच घ्यायची. कमेंटमध्ये पण आलं तर आपल्याला की मम्मी पप्पांनी सुद्धा जास्त पप्पी नाही घ्यायची. मी नाही का एक पप्पी घेतलेली, कमेंट केलेली ताईंनी कोणत्या तरी, तर सांगत होत्या की नाही घ्यायची पप्पी जास्त,
काय कंट्रोलच नाही होत त्याला बघून.
कंट्रोल नाही होत मस्त, पण तरी आता <laughs> हे असंच करतात.
हे आली तुमची रेशमा. तर कसं वाटतंय रे तुला सगळं बघून?
व्हिडिओ कशाला चालू आहे त्यामध्ये?
अरे दाखवत होतो आपलं आज किती काम झालं घराचं, काय कसं वाटतंय तुला?
हे वाला तर आपलं आधीच झालंय ना, नवीन काय झालंय आज?
ठीक आहे, आज आपण सगळ्यांना दाखवतोय ना सगळं रिव्हील करतो.
हे बनवलेत नवीन ना, हे पण ह्याचे बॉक्स बनवले, हे पण बनवले वाटतं ना.
हा कालचा बॉक्स आणि हे सोफ्याचं. The second thing, हे कसं बनलंय बघ
कोणतं? ओ वाव, ह्याचा जो फायनल लुक येणार आहे ना, म्हणजे खूप भारी. आताच ही फ्रेम कसली भारी दिसतीये, वाव. मी इमॅजिन करते की ते किती मस्त दिसेल ज्यावेळेस फायनल होईल. आणि मस्त आहे, फ्रेमच एवढी भारी आहे ना, फायनल तर एवढं भारी आहे ना, म्हणजे मी फोटो वगैरे शेअर नाही करणार, डायरेक्ट ज्यावेळेस फायनल होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवू.
झाल्यावर बघू.
मग पूर्ण होम टूर देऊया, मग ते अजून भारी वाटेल.
आणि त्यातल्या त्यात आज किचन ट्रॉलीवाले येऊन गेले.
हे बघा कसं वळवळ करते, ह्याच्या तोंडावर ब्लँकेट गेली वाटते.
आणि
शंभा संभा संभा, कशा बेटा. तर आमचा संभा असा थोडा वळवळ करतोय, त्याच्या तोंडावरती काय गेलं ना तो एकदम असा वायबल होऊन जातो. तर किचन ट्रॉलीज पण लवकरच काम सुरू होणार आहे. आता तुम्ही राडा बघू शकता, फुल राडा झालेला आहे फुल. तरी पण भरपूर सारं व्यवस्थित ठेवलंय माझ्या सासूबाईंनी सगळं. त्यांना बिलकुल राडा आवडत नाही, इकडच्या वस्तू तिकडं लगेच फटाफट ठेवून देणार. आणि
किचन ट्रॉलीमध्ये पण
खूप मस्त, म्हणजे खूप भारी होणार आहे, कारण की आता तुम्ही बघू शकता अवतार कसला झालेला आहे सगळा. हा वाला अवतार पूर्ण चेंज होणार आहे, एकदम पूर्ण वेगळं होणार आहे. सो छोटंसं घर असेल, एकदम छोटंसं, पण ते एकदम चांगलं आणि मस्त असेल. आणि
म्हणजे आमच्या मनासारखं असं, जसं आम्ही थोडंसं छोटंसं घर इमॅजिन केलं होतं, आमच्या गरजा पूर्ण करणारं, सगळ्या गोष्टी करणारं.
हा येस, आणि मेन तेच आहे, काय असं मोठं घर तर करायचंच आहे, पण त्याला टाइम आहे.
ज्यावेळेस अजून मोठे होऊ, ज्यावेळेस अजून मोठे होऊ उद्याच्याला, त्यावेळेस अजून मोठं बनवू.
हो, त्यावेळेस मग करायचं. येस.
ओके.
आणि
आणि अजून एक गोष्ट, जर कोणाला ह्या सगळ्या गोष्टींचं जर काही इन्फॉर्मेशन पाहिजे नसेल, जसं तर मी तुम्हाला सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझं डोकं लावून केलेलं आहे, मी इंटिरियर डिझायनर लावलेलं नाही आहे.
हो हो हो, पूर्ण इंटेरियर डिझाईन आम्ही लावलेलं नाहीये, सगळं यांनी फायनल केलंय.
हां, मी पूर्ण माझं डोकं लावलं आणि मी खूप रिसर्च केलं या गोष्टींच्या मागे.
येस, आणि काही गोष्टी माझ्या पण आहेत, लगेच स्वतःचं क्रेडिट, म्हणजे बायकोचं काहीच नाही.
हा, इच्छा पण आहे. आणि त्यातल्या
म्हणजे किचनचं मेन आहे ना, किचनचं मेन मी फायनल केलं.
त्यात आम्ही फर्स्ट थिंग, मेन थिंग मला बोलू दे, ऐक सगळ्यांना सांगू दे, जी कॉस्टिंग होती, जे एखाद्या गोष्टीची जर तुम्हाला जर पूर्ण या घराची जर तुम्ही इंटेरियरचं जर कॉस्टिंग काढलं तर त्याचं कॉस्टिंग जर एक्स अमाऊंट येते, ठीक आहे, एक पर्टिक्युलर अमाऊंट तुम्हाला देते, तर त्यामध्ये मी कमीत कमी 40% पैसे वाचवण्याचा प्रयत्न करून एक हुबेहूब 40% पैसे मी वाचवलेले आहेत स्वतःचं डोकं वापरून.
हा दाखव. हो हो, येस.
जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची जर काहीच नॉलेज नसली आणि ती तुम्ही गोष्ट जर एखाद्याकडे घेऊन चाललाय की तुम्हाला ती तशी करायची आहे, फॉर एक्झाम्पल इंटेरियर डिझायनिंग तुम्हाला करायची आणि त्यातलं तुम्हाला काहीच नॉलेज नाही, तर तुम्हाला खूप येड्यात काढू शकतात लोक. तर त्या हिशोबाने मी त्याचा भरपूर अभ्यास केला.
काय पाहिजे असेल तर कमेंट करा.
आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही इन्फॉर्मेशन लागत असेल, कुठून काय कसं करायचं शोधायचं या सगळ्या गोष्टी, तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा.
हां,
मी 100% मला खूप चांगलं वाटेल तुम्हाला मदत करायला आणि माझी पण नॉलेज तुमच्या संग थोडीफार शेअर होईल.
शेअर होईल. येस.
इथं फुल लेंथ पडदा येणार आहे, ही वॉल पूर्ण पडद्याने कव्हर होणार आहे.
नाही म्हणजे सांगू नका आधीच, एक एक गोष्टी ज्या ज्या वेळेस आपण करू ना त्यावेळेस सांगूयात, ते जास्त भारी वाटेल.
ओके बरं ठीक आहे, ते इमॅजिन तर करतील ना सगळे.
रिव्हील नाही करायचं.
इथं फुल लेंथ पडदा येईल. बेडला पण एक वॉल पूर्ण पडद्यानी एक असणारच, ती कंपल्सरी असते एक वॉल पूर्ण पडद्यानी फुल करायची. आणि बाकीच्या गोष्टी पण होतील लवकरच.
Yes, so okay, आणि चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
so comment बॉक्समध्ये मला कळवा काय तुम्हाला
आणि व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, नाही फॉलो तर आपलं इन्स्टाला असतं, सबस्क्राईब करा, लाईक नक्की करायचं. भेटूयात नवीनवाल्या ब्लॉगमध्ये.
लाईक करा आणि तुमच्यापर्यंत असे छोटे छोटे इन्फॉर्मेशन पोहोचवायला तुमच्या लाईकने आम्हाला खूप असं प्रोत्साहन भेटतं, तुमच्याशी कम्युनिकेट करायला खूप प्रोत्साहन भेटतं.
येस.
सो प्लीज लाईक करा.
बघा रात्रीचे 2:45 वाजलेत आणि हातच पिला आहे आणि ढेकरच देत नाही, केव्हापासून हे घेऊन बसलेत. झोपलाय ना पूर्ण, उठतच नाही तो आणि ढेकरच नाही देत. खूप वेळचा घेऊन बसलेत त्याला. मला आताच झोप यायला लागली. तो म्हणत असेल काय मला त्रास आहे हो, झोपू पण देत नाही, काहीच नाही.
कशी रात्र रात्र जागावं लागतं, उठावं लागतं. सोपं नसतं, अवघड असतं. लेकरं नाही करायचं.